तुमच्या पैशांना नजर लागली. हो हो, तुम्ही बरोबर ऐकताय. तुमच्या पैशांना नजर लागली. तुमच्याकडे भरपूर पैसा होता, म्हणजे तुमचं वॉलेट पैशाने भरलेलं होतं, परंतु आता काही अंशी ते कमी झालं आहे असं वाटतंय का तुम्हाला? हां, मग तेच ते तुमच्या पैशाला नजर लागली. काही व्यक्तींना खिशातून नोटा काढून लोकांच्या समोर मोजायची सवय असते, मग ते जाणून बुजून असो किंवा त्यांच्या मनात काही नसतं. तसेच पैसे वॉलेट किंवा पाकिटातून नोटा बंडल काढताना कळत न कळत एखाद्याची वाईट नजर लागते. एखाद्या ठिकाणी जर तुम्ही एखादी वस्तू खरेदी करायला गेलाय, मोठ्या प्रमाणावरती पैसे नेले आहेत आणि एखाद्याची नजर तुमच्या त्या पैशावरती पडली, त्याची एखाद्याची वाईट दृष्टी तुमच्या पैशावरती पडली, एखाद्याची नजर लागते पैशाला, मग तेव्हा काय होतं तर तुमचं जे आवक आहे किंवा तुमच्याकडे जे पैशाची साठवण होतं ती कमी होते. मग तेव्हा तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे तर त्याच्यासाठी मी एक तुम्हाला प्रभावी उपाय सांगणार आहे, तो आवर्जून नक्की करा. तुमची जी आवक होती किंवा तुमच्याकडं जो पैशांचा येणं होतं ते तुमच्याकडं आहे तसं राहील, तुमच्या पैशांची नजर उतरून जाईल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला काय करायचं आहे तर एखाद्या बुधवारी किंवा शनिवारी संध्याकाळी 10 रुपयाच्या 10 नोटा काय करायचं, बुधवारी किंवा शनिवारी ह्या दोन वारांपैकी एका वारी तुम्हाला संध्याकाळचा उपाय करायचा आहे. 10 रुपयाच्या 10 नोटा आपण जसे पत्ते लावतो किंवा पत्त्यांनी जसं आपण खेळताना पत्त्यांची पानं जी लावतो पिंजरून किंवा पसरवून, तसे पैसे लावून घ्यायचे आहेत. नंतर त्याने तुम्हाला 7 वेळा वारं घ्यायचं आहे आणि नंतर त्याच नोटांनी तुम्हाला 7 वेळा डोक्यावरून असं सर्क्युलर मोशन म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरवून घ्यायचं आहे, फिरवायचं 7 वेळा. नंतर हा उपाय तुम्ही स्वतः करू शकता किंवा घरातल्या एखाद्याला व्यक्तीला करायला सांगा. हा उपाय करून झाल्यानंतर अशा प्रकारे हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला ह्या 10 नोटा वेगवेगळ्या 10 गरजू लोकांना द्यायच्या आहेत. म्हणजे ह्या 10 नोटा एकदम एका व्यक्तीला नाही तर वेगवेगळ्या 10 गरजू लोकांना द्यायच्या आहेत. उपाय केल्यानंतर तुमच्या पैशांची नजर नक्कीच उतरवून जाणार आहे आणि तुमच्याकडे जे पैशाची आवक होती किंवा तुमच्याकडे जसा पैसा पूर्वी होता तसा तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुमच्या पैशाला लागलेली नजर उतरवण्यासाठी हा प्रभावी उपाय जरूर करा. तुमच्याकडे पैशाची आवक होती तशी राहील. 100% हा प्रभावी उपाय तुमच्यावर पैशांसाठी काम करेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.